नमस्कार. आता जानकी आणि ऋषिकेशचा प्लॅन सक्सेसफुल झालेला असतो. आता ऋषिकेशने ज्योतिकाला फरफटत रणदिव्यांच्या घरी आणलेलं असतं. आता ज्योतिकाला घरात बघून ऐश्वर्या घाबरते. ऐश्वर्या मनात म्हणते, ही इथे ही इथे काय करते आणि या ऋषिकेशने पोलिसांचे कपडे काय घातले आहेत, नक्की काय हा प्रकार आहे? आता शर्वरीला सुद्धा ज्योतिकाला तिथे बघून मोठा धक्काच बसतो. आता ऋषिकेश हा ज्योतिकावर ओरडतो आणि म्हणतो, बोल बोल, सत्य काय आहे ते खरं खरं सगळं सगळ्यांना सांग. आता ज्योतिका सगळ्यांना सांगते की माझं लग्न झालेलं नाही आहे. ते ऐकून शर्वरीला सुद्धा धक्काच बसतो, कारण तिने सांगितलेलं असतं माझं लग्न झालं आहे, मी प्रेग्नेंट आहे आणि माझा नवरा मला त्रास देतोय, त्याला हे मूल नको आहे म्हणून मी हे मूल पाडणार आहे. तेव्हा तिला शर्वरी म्हणाली असते की तू हे मूल पाडू नकोस, हे मूल तू मला दे, मी त्या बदल्यात तुला पैसे देईन, असं त्यांचं डील झालेलं असतं. पण आता ते सगळं ऐकून शर्वरीला धक्काच बसतो. शर्वरी म्हणते काय? तेव्हा ज्योतिका म्हणते हो माझं लग्न झालं नाही आहे, पण मला असं प्रेग्नन्सीचं नाटक करायला सांगितलं होतं. ते ऐकून आता अजूनच जानकी शर्वरीला धक्का बसतो. तेव्हा शर्वरी म्हणते कोणी? तेव्हा ज्योतिका म्हणते ऐश्वर्याने. आता मात्र सगळीच जण ऐश्वर्याकडे रागाने बघतात. ज्योतिका म्हणते ऐश्वर्याने मला सांगितलं होतं की तू प्रेग्नन्सीचं नाटक कर, मी तुला पैसे देईन आणि त्यासाठीच मी हे सगळं केलं होतं, मला पैशांची गरज होती म्हणून. आता शर्वरीला खूप राग येतो. शर्वरी येऊन ऐश्वर्याच्या सटासट कानाखाली वाजवते आणि म्हणते तू तू असं केलंस, तू माझ्या भावनांशी खेळलीस, तुझी हिंमत कशी झाली? आता मालती, विक्रांत आणि घरात सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. म्हणजे शर्वरी प्रेग्नेंट नाही आहे, शर्वरी नाटक करत होती हे आता सगळ्यांना समजतं. आता जानकी येऊन सुद्धा ऐश्वर्याच्या थोबाडीत वाजवते आणि म्हणते अगं तू एवढी मोठी फसवणूक कशी करू शकतेस? अगं तू एवढा मोठा घाणेरडा डाव कसा खेळू शकतेस? अगं शर्वरी वंशनच्या जरा मनाचा तरी विचार करायचा. आई होणं सोपं नाहीये गं, पण तू शर्वरी वंशनच्या मातृत्वाशी खेळलीस, अधिकार दिला तुला कोणी असं करण्याचा? आणि जानकी ऋषिकेशला म्हणते ऋषिकेश आत्ताच्या आत्ता या ज्योतिकाला तुम्ही पोलिसांच्या ताब्यात द्या. तेव्हा ऋषिकेश म्हणतो फक्त ज्योतिकाला नाही तर या ऐश्वर्याला सुद्धा, माझ्या बहिणीच्या आयुष्याशी खेळते काय? आता मी हिला सोडणार नाही. आता सारंगला सुद्धा खूप राग आलेला असतो. सारंग सुद्धा ऐश्वर्याला म्हणतो ऐश्वर्या हो काय केलं तुम्ही हे? एकाही शब्दाने तुम्ही मला बोलला नाहीत, का असं केलं? का का माझ्या बहिणीच्या आयुष्याशी तुम्ही खेळलात? का तिच्या मनाचा विचार केला नाहीत? शर्वरी खूप खूप रडत असते. आता मालती बोलायला सुरुवात करते, म्हणजे शर्वरी तू खोटं बोललीस. का खोटं बोललीस तू? तू आम्हाला फसवलं आहेस, तिने तुला फसवलं म्हणून तू आम्हाला फसवलंस. अगं लाज नाही वाटली तुला असं वागताना?
शर्वरी म्हणते, मग मी काय करू सांगा ना, तुम्हाला बाळ पाहिजे होतं, मग मी काय करणार होते, म्हणूनच मी असं केलं. विक्रांत म्हणतो, पण शरू तू चुकली आहेस, मला हे अजिबात पटलेलं नाही आहे. विक्रांत आणि मालती तिथून रागाने निघून जातात. आता सुमित्रा आणि नाना तर डोक्याला हातच लावतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.